टॅन. आई, हे बघ, मी तुझ्यासाठी काय आणलंय. नवीन साडी. आज तुझा वाढदिवस आहे ना, मग मी कसं विसरणार? <laughs> तुझ्यासाठी साडी घेऊन आलेला आहे की तुझ्या वाढदिवसानिमित्त आणि तुझ्या वाढदिवसाला हार्दिक शुभेच्छा. घे. आणि हे काय, इकडे कशाची आरडाओरड चालू आहे? काय, काकूकडे चोरी झाली? अरे बापरे, कधी? का रात्री? ओहो. अनु, अनु माझ्यासाठीच छान. मग आता आता कसं? अनु छान. आई, हे माझ्याकडे अशी का बघत आहे? आई, घे ना साडी. काय, आईला वाटते मी चोरी केली? हो आई, तुला वाटते आई तुझा राजू चोरी करणार? आई, तुला पण वाटते मी चोरी करणार? अगं आई, माझा आज पगार झाला होता. मी माझ्या पगारातून तुझ्यासाठी साडी आणली आहे. माझा पहिला पगार तुझ्या चरणी अर्पण करायचा होता. आई, तू पण तुझ्या राजूला ओळखलं नाही. आई, आई.